की हायकोर्टाकडून अपेक्षा होती पण हायकोर्टानेही जसा बोलायला पाहिजे होतो हो या याच्या बाबतीत की कोणीही कोणत्या दुसऱ्या जातीच्या धर्माच्या बाबतीत बोलू नये तरी सुद्धा दररोज आपल्याला हे ऐकायला मिळत आहे म्हणून सरकारला आम्ही आणि विशेषकर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आम्ही संविधानाची प्रत देण्यासाठी चाललेलो आहोत आणि पोलिसांनाही सांगण्यासाठी की महाराष्ट्राचा इतिहास आहे खूप चांगले आय पी एस ऑफिसर्स आम्ही बघितलेले आहे आज अशी राजनीतीमुळे का परिस्थिती झालेली आहे की एका प्रकरणामध्ये साठ एफ आय आर रजिस्टर होऊन सुद्धा त्या रामगिरीवर कारवाई होत नाही म्हणजे याचा अर्थ हे आहे हे सगळं जे चाललेलं आहे ते सरकारच्या आशीर्वादाने चाललेलं आहे त्यांच्या म्हणण्यानुसार चाललेला आहे म्हणून आज आम्ही मुंबईकडे चाललेलं आहोत शांतीपूर्ण तरीके आम्ही चाललेलो आहे लोकशाहीने जे आम्हाला अधिकार दिलेला आहे त्याचा वापर करून आम्ही हे केलेलं आहे आणि आपल्या वतीने आपल्या मी सगळ्यांना विनंती करतो की आपण मी कोणत्याही जातीच्या कोणत्याही धर्माच्या कोणत्याही देवी देवच्या विरोधात बोलण्यासाठी जात नाही आहे याच्यामध्ये अनेक आमचे नॉन मुस्लिम जे बांधू आहे त्यांनीही आम्हाला सहकार्य केलेले आहे अनेक असे लोक ज्यांना देशाची प्रेम आहे महाराष्ट्राची एक पुरोग्रामी जी संस्कृती होती फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांची जे एक, जे काळ होता ते आपण विसरलेले आहोत म्हणून आम्ही सरकारला हे सगळं आठवण करून देण्यासाठी चालतो हो। तुमची रॅली पुण्या मार्गाने जाणार आहे किती आम्ही पहिले निर्णय घेतला होतो की आम्ही गंगापूर वैजापूर मार्गाने जाणार पण आम्ही बघितलं की सरकार कोण कोणत्या पातळीवर आलेले आहे कशा प्रकारचे घाणेरडी राजनीती सुरू आहे आणि पोलिसांचा कशा उपयोग करण्यात येत आहे हे सगळं आम्ही बघितलेलं आहे तीन दिवसापूर्वी गंगापूरमध्ये ज्या मुद्द्याला घेऊन आम्ही मुंबईपर्यंत जात आहे त्या गंगापूरमध्ये एका हिंदुत्ववादी संघटनांना तिथे बोलवण्यात आलेलं आहे की तुम्ही मोर्चा काढा रॅली काढा आणि तिथे जे लोकांना बोलवण्यात आलेले आहे सगळे घाणेरडी वृत्तीचे लोक आहेत त्यांच्या काम काय आहे की स्टेजवर उभे राहायचे एका समाजाला टार्गेट करायचं द्वेष निर्माण करायचं हे सगळं काम चाललेलं आहे म्हणून आम्ही कोणत्याही टकराव न करता आम्ही निर्णय घेतला की आम्ही समृद्धी मार्गाचा वापर करून आम्ही मुंबईपर्यंत जाऊ मुंबई कुठे जाणार आहात तिथे कुठे तुम्ही आम्ही आम्ही मुंबईला जे समृद्धी मार्गाने आम्ही जाणार आहे मग मा, मागच्या दोन दिवसापासून मुंबईचे सगळे पोलीस अधिकारी जे आहे ते आमच्या संपर्कात आहे की नाही इथे आपण थांबू शकत नाही इथे आम्ही तुम्हाला परवानगी देऊ तिथे देऊ हे करू मी म्हटलं की मला फक्त मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे डीजीला आमचं निवेदन द्यायचं आहे संविधानाची एक प्रत द्यायची आहे आणि त्यासाठीही आम्ही चाललेलं